अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्हाला पण पहाटे 3 ते 5 यावेळेस जाग येते का? तर आज आपण हा व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवणार आहोत की 3 ते 5 ब्रह्ममुहूर्तावर ज्या व्यक्तींना जाग येते त्यांनी काय करायचं. तुमच्या कितीही तर त्या व्यक्तींसाठी असं आहे की त्यांच्या कितीही कठीणातील कठीण समस्या ह्या पूर्ण होतात आणि त्यांच्या मनातील इच्छाही नक्कीच पूर्ण होतात. तर असं काय आहे की ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, ते आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओ पाहणार आहोत. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर किंवा सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे बसायचे. बसल्यानंतर तुमची इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला महाराजांना बोलून दाखवायची. ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला तुमच्या नोकरीसाठी असो किंवा आर्थिक प्राप्तीसाठी असो किंवा आध्यात्मिक इच्छा असेल ती तुमची नक्कीच पूर्ण होते. तर एखाद्याला आध्यात्मिक मार्गात कुठेतरी पुढं जायचं असतं किंवा त्यांच्या संबंधित काही इच्छा असतील तर त्या ब्रह्ममुहूर्तावर आपण असं 3 वेळा बोलल्यानंतर त्या आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होणार. तर आपण आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. सर्वप्रथम तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे आवश्यक आहे. ब्रह्ममुहूर्ताची वेळ म्हणजे काय, तर सूर्य उगवण्याच्या अगोदर 1.5 तास हा काळ ब्रह्ममुहूर्ताचा असतो. तर 1.5 तास म्हणजे 6ला उगवला तर 5, 5:30 ह्या वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त असते आणि 3 ते 5:30 हा काळ ब्रह्ममुहूर्ताचा असतो. त्यामुळे तुम्हाला आता कळत असेल 3 ते 5:30 हा काळ ब्रह्ममुहूर्ताचा आहे. तुम्ही कोणत्या देशात राहता त्याच्यानुसार ब्रह्ममुहूर्ताची वेळ बदलली जाते. सूर्य किती वाजता उगवतो ह्याच्यावरून ब्रह्ममुहूर्त हे ठरवले जातं. तर आता ब्रह्ममुहूर्त ठरले. आता प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता असतेच. मग कुणाला कसं शिक्षणाची कमतरता असते किंवा कोणाला सरकारी नोकरी मिळवायची असते, कोणाला खाजगी नोकरी मिळवायची असते किंवा कंपनी जास्त पगार पाहिजे असतो. प्रत्येकाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो, कुणाला व्यवसायाच्या संधी वेगवेगळ्या शोधायच्या असतात, तर काहींना खूप असं पुढं जायचं असतं. तर काही मुलं मुलीही स्वतः पोझिशन ठरवण्यासाठी खूप पुढे असतात. काहींचं लग्न जमत नाही, काहींवर कर्ज फिटत नाही, अशा अनेक ज्या गोष्टी त्या प्रत्येकाला म्हणजे हेच असतात. प्रत्येकाच्या जीवनात ह्या गोष्टी असतात. कोणाला असं कोण नाही सुखी ज्यांना त्यांच्या जीवनात अडचण नाही. प्रत्येकाच्या जीवनात अडचणी आहे. प्रत्येकांना काही काही इच्छा आहे आणि त्या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्ताची वेळही ठरवलेली असते. त्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालण्यासाठी पृथ्वीवर उतरलेल्या असतात. त्याची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. त्यावेळी सरस्वती माता आणि माता लक्ष्मीही पृथ्वीवर वास करीत असते असं म्हणतात. आपले पूर्वज, आपले आईवडील, आपले आजी आजोबा किंवा ज्येष्ठ मुनीसुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जागृत होत असत. त्यांना माहीत होते की ही प्रसिद्धीची वेळ आहे. तर आपल्याला कुठलीही गोष्ट इच्छा पूर्ण करायची असेल तर अगोदर ब्रह्ममुहूर्तावर उठणे खूप महत्त्वाचं आहे.
आजही आपण असे पाहतो की डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर म्हणतात तुम्ही सकाळी लवकर उठून चालायला लागा, म्हणजे तुमच्या शरीरात जी काही निगेटिव्हिटी आहे ती तुम्ही सकाळी व्यायामही केल्यानंतर नक्कीच दूर होतात. त्यामुळेच की काय वातावरणात सकारात्मक ऊर्जा असल्यामुळे आपण सकाळी जर व्यायाम केला तर आपले शरीर हे ठणठणीत आणि उत्साही राहतं. तर दुसरं म्हणजे काय, आपल्याला रोगही होत नाहीत. आपल्याला इथं 3:30ला ब्रह्ममुहूर्त लागतं आणि 5:30पर्यंत आहे. तर आता काय करायचं ते बघूया. तर आपल्याला जागा आली तर आपल्याला अंथरुणावर बसलं तरी चालेल किंवा अंथरुणावर साईडला बसलं तरी चालेल. ध्यानासाठी एक जागा घ्यायची, तिथं जाऊन बसायचे. मग तुम्ही पूजेच्या घरात तिथं गेला तरीही तुमची इच्छा पूर्ण होईल किंवा तुम्ही स्वतःचं असं एक स्थान निर्माण करा जिथं तुम्हाला थोडाही त्रास होणार नाही किंवा डिस्टर्ब होणार नाही. तर तुमचा श्वास हा मंद घ्यायचा आहे, वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि तुम्हाला तो सोडायचा देखील नाही. तुम्हाला शांतपणे श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. मग त्यात तुम्हाला शांततेचा अनुभव आला पाहिजे. तुम्हाला तुमच्या श्वासावर नियंत्रण करायचं आहे, श्वासावर लक्ष द्यायचं आहे. आपला श्वास नैसर्गिक असलं पाहिजे. आता आपल्याला काय करायचे, आपल्या शरीरात नामाचे चिंतन करायचे ते आणि ते पण शांतपणे करायचे. श्वासावर लक्ष न ठेवता आपण नाम करायचं म्हणजे नामावर आपल्याला इथं लक्ष ठेवायचे. तुम्ही जागे होता, शारीरिक शरीर केवळ चांगलेच होत नाही तर उत्साही देखील होते. तसे यावेळी नामजप केल्याने तुमचे मूलधारक चक्र केंद्रस्थानी येते आणि त्यांची सिद्धी सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशाच्या समस्या देखील संपतात, त्यामुळे तुमचं कर्ज देखील संपतं. व्यवसाय आणि नोकरी संबंधित अडचणी, पैशाच्या अडचणी देखील आपोआप संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचं नामस्मरण करत राहा, आपोआप यश मिळेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जाल तिथे परमेश्वराची अदृश्य शक्ती देखील तुमच्यासमोर असेल. वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तिथे तुम्हाला बरे वाटेल. जर कोणी घरी आजारी असेल तर तुम्ही त्यासाठी या वेळेला पाण्याच्या ग्लासमध्ये आपलं ध्यान करायचं आहे आणि पाण्याचा ग्लास आपण ध्यानाला सुरुवात करताना ते आपल्यासमोर ठेवायचं आहे. त्यामुळं काय होईल, जी आजूबाजूची पॉझिटिव्हिटी आहे ते ग्लासमध्ये उतरेल आणि परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जावान पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा ते पूर्णपणे आपोआप बरा होईल. त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होते आणि त्यामुळे तो माणूस पूर्णपणे बरा होतो. तर नामाचा जप करताना तेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी कोणताही नियम नसतो, परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागते, जागा शुद्ध करावी लागते, उदबत्ती म्हणजे आपल्याला इथं पंचोपचारी पूजा करायची असं म्हटलं जातं. कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून तुम्ही कुठेही बसू शकता.
मी पलंगावर बसले किंवा कुठे खाली बसता जिथं आराम वाटतो तिथे तुम्ही बसू शकता. तुम्हाला आंघोळ करायची, चेहरा धुण्याची किंवा दात घासण्याची गरज नाही. तुमच्या इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता, नाहीतर तुम्ही तसंच बसला तरीही चालेल. सर्वांना प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे. जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचं एखादं नाव निवडता, तो भगवंत कोणी असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे त्यांचा जप तुम्हाला इथे करायचा आहे. तुम्हाला श्री स्वामी समर्थ, दत्तगुरुदेव, कृष्ण किंवा तुम्हाला कुठल्या देवाचं नाव घ्यायचं ते तुम्ही घेऊ शकता. परमेश्वराचं नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं हे लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसला तिथे 15 मिनटं तुमचे जो कोणी परमेश्वर आहे त्यांचं नाव घेत राहायचे. तुम्हाला जी ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे आणि तुमच्या ऊर्जा तुमच्यात अनुभवायची आहे, तिच्याशी तुम्हाला एकरूप व्हायचं आहे. जेव्हा आपण एक होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यात तीनदा त्याच वेळी बोलायचं आहे आणि मग त्या इच्छा आपल्या लवकरात लवकर पूर्ण होतील. आपल्याला इथं तीनदा इच्छा आपली बोलायची आहे, ती नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुम्हाला हे संकेत कसे ओळखायचे. तुमची ध्यान करण्याची वेळ 15 मिनिटापेक्षा जास्त देखील वाढू शकता. तुम्ही ती वेळ 30 मिनिटे देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेने त्या परमात्माशी एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागते. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायला हवी आहे ती तुम्ही 3 वेळा पहिल्यांदा बोलायची. पहिल्यांदा तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, ती इच्छा व्यक्त करण्यासाठी आहे. मग हळूवारपणे श्वास सोडायचा. मग दुसऱ्या वेळेस पुन्हा श्वास घ्यायचा, पुन्हा तेच करायचं आणि परमेश्वराला सांगायचं, पुन्हा शांतपणे श्वास सोडायचा. मग असं 3 वेळा श्वास घ्यायचा, सोडायचा, 3 वेळेस आपली इच्छा बोलायची. आता शांतपणे लास्ट आपल्या श्वास सोडून द्यायचा आहे. तुमची इच्छा ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करेल व तुम्हाला 15 मिनिटे नाम जप करून झाल्यानंतर हे करायचं आहे, हे विसरू नका. अगोदर आपल्याला 15 ते 20 मिनिटे नामस्मरण करायचे, मग नंतरच आपली इच्छा बोलायची. परमेश्वर त्या परमात्मापर्यंत पोहोचली जावे हे संपूर्ण विश्व त्यांच्या मालकीचे आहे, परमेश्वराने बनवले आहे. तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे म्हणून ते तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. तो संपूर्ण सृष्टीचा मालक आहे, म्हणून तुम्ही त्यांच्याकडे एवढी इच्छा मागितली तर ते नक्कीच पूर्ण होईल. सर्वात पहिले तुम्हाला 15 मिनिटे नामजप करायचं आहे असे समजा. मग तुम्ही कोणाशी तरी कॉल कनेक्ट करायचा प्रयत्न करत आहात. 15 मिनिटांनंतर कॉल कनेक्ट झाला आणि त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची जी काही प्रार्थना आहे ती हळूवारपणे श्वास घेत तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर तुम्हीसुद्धा प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने आपली इच्छा ही भगवंतापुढे मांडा. भगवंत फक्त द्यायला बसलाय हो, तुम्ही फक्त त्यांच्याकडे मागा, त्यांची सेवा करा. सेवा केली तर तुम्हाला मेवा नक्कीच भेटेल, परंतु तुम्हाला अगोदर सेवा करायची, मगच आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची. हे करायला तुम्ही विसरू नका. बाकी सर्व स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना.